Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
इद्धी, ज्याला सर्वसाधारणपणे आपण चमत्कार म्हणतो, त्यासाठी गुप्त शक्ती मनुष्याला स्वभावतःच प्राप्त झालेल्या आहेत काय? याचे उत्तर होय असे आहे, परंतु ज्या स्वाभाविक शक्ती आहे अद्भुत नव्हते. विशुद्धिमार्ग ह्या ग्रंथात सांगितलेल्या विशिष्ट पद्धतीवर त्या शक्तीची वाढ केली जाऊ शकते. विज्ञानाच्या ह्या शाखेचे पाली नाव इद्धी विजान्न, इद्धी विद्याज्ञान, Knowledge of super natural power असे आहे. अर्हतांनी दाखविलेल्या अद्भुत चमत्कारांची शेंकडो उदाहरणे बौद्धांच्या धम्मग्रंथात सापडतात. त्या शक्तीला इद्धी विद्या म्हटलेले आहे. ज्याला ही आत्मसात होते, तो वेगवेगळ्या नैसर्गिक शक्तीच्या कौशल्याने योग्य वापर करून अद्भुत वाटणारा कोणताही चमत्कार करून दाखवू शकतो. उदाहरणार्थ, त्याच्या मनास वाटेल तसा वैज्ञानिक प्रयोग. इद्धी विद्येचे दोन प्रकार आहे, ते असे: एक, बहिर, म्हणजे ज्यात अद्भुत चमत्कारी कार्य करणारी शक्ती आहे अशी. ती तपश्चर्येने तसेच मंत्रांच्या पठणाने किंवा विशिष्ट औषधी द्रव्याने किंवा इतर बाह्य मदतीने सुद्धा तात्पुरती प्राप्त होऊ शकते. दोन, शासनिक, म्हणजे ज्यात ही शक्ती अंतस्थ आत्मविकासाद्वारे मिळालेली असते. ती सर्वव्यापी असून लौकिक इद्धीच्या अद्भुत चमत्कारापेक्षा अधिक शक्तिशाली असते. तपश्चर्या म्हणजेच ध्यानाचा मार्ग सतत अनुसरल्याने त्यांचे हळूहळू तपस्वी लोकांमध्ये परिवर्तन होते व तेच लोक या शक्तीचा उपयोग घेऊ शकतात. बहिर इद्धिशक्ती नष्ट होऊ शकते, परंतु शासनिक इद्धिशक्ती एकदा प्राप्त केल्यावर कधीच नष्ट होत नाही. लोकोत्तर ज्ञान, ऑकल्ट एकदा मिळविले की ते कधीच नष्ट होत नाही आणि केवळ ह्या ज्ञानामुळेच निर्वाणाची परिपूर्ण अवस्था अर्हताला माहीत होते. हे ज्ञान अष्टांग मार्गाचे उदास जीवन अनुसरल्याने प्राप्त होऊ शकते. महास्थवीर सुमंगल ह्यांनी कर्नल ऑलकॉट यांना स्पष्ट सांगितले होते की ही श्रेष्ठ शक्ती ज्याने आपल्या मनोविकारांवर विजय मिळविला असतो, केवळ त्यालाच म्हणजे अर्हतालाच कायमची प्राप्त झालेली असते.
या शक्तीचा उपयोग वाईट वृत्तीचा माणूसही करू शकेल, परंतु ते कार्य थोड्या अवधीकरिता मर्यादित असते. कह्यात न येणारे मनोविकार जादूगारावर पुन्हा वरचढ होतात आणि शेवटी तो त्यांना बळी पडतो. भगवान बुद्धांनी लोकोत्तर इद्धी प्राप्त केली होती. ती त्यांना पूर्णावस्थेमुळे प्राप्त झाली. कमी अधिक प्रमाणात त्यांच्या काही शिष्यांना देखील ती प्राप्त झाली. आयुष्मान मोग्गल्लान ह्यांनी अद्भुत चमत्कार करण्याचे अलौकिक सामर्थ्य सर्वाधिक प्राप्त केले होते. या उलट आनंद स्वतः व बुद्धांचे अतिशय जवळचे व प्रिय शिष्य अनेक वर्षांपर्यंत सोबत राहूनही अलौकिक शक्तीला मुळीच प्राप्त करू शकले नाहीत. परंतु भगवंतांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांनी लोकोत्तर इद्धी प्राप्त केली. मृत व्यक्तीस चमत्काराने जागृत करता येणे शक्य आहे असे बौद्ध धम्मात अधिकारपूर्वक अजिबात सांगितलेले नाही. एवढेच नव्हे तर बुद्धांनी किशा गौतमी व मोहरीचे दाणे ह्या सुंदर प्रसंगाद्वारे ह्या उलट शिकविले आहे. लोकोत्तर इद्धीचा विकास अर्हतांना क्रमाक्रमाने प्राप्त होण्याजोग्या 6 अवस्था आहे. 1. प्रगमनशील भूतदर्शन उगम किंवा उत्पत्तीविषयी क्रमाक्रमाने जाणाव्यास भूतकाळाचे दर्शन घडविणाऱ्या शक्तीला क्रमाक्रमाने प्राप्त करणे. 2. प्रगमनशील दूरदृष्टी म्हणजेच भविष्यकथनाची शक्ती आणि 3. क्रमाक्रमाने तृष्णांचा आणि भौतिक वस्तूविषयीच्या आसक्तीचा लोप कराव्याची ह्याच शक्तींचा अमर्यादपणे विकास झालेल्या अशा आणखी 3 अवस्था. अशा प्रकारे परिपूर्ण अर्हत झालेल्या व्यक्तीस कोणत्याही वस्तूच्या भूतकाळाचे इत्यंभूत दर्शन घडविणारी दृष्टी व भविष्याचे संपूर्ण दर्शन घडविणारी दूरदृष्टी प्राप्त असते आणि तृष्णेचा व स्वार्थी आकर्षणांचा अंतिम लेशही त्याने पूर्णपणे नष्ट केलेला असतो. त्यांच्यापेक्षा अधिक उच्च प्रतीची अवस्था केवळ बुद्धाला प्राप्त होऊ शकते. इद्धी मिळविण्याची 4 साधने. 1. दृढ आकांक्षा. 2. तिच्याकरिता प्रयत्न. 3. मानसिक विकास आणि 4. योग्य अयोग्य ह्यामधील तारतम्य ही इद्धी मिळविण्याची 4 साधने आहेत. चमत्कार दाखविणे सर्वथा असंभव नाही, परंतु समर्थ लोक अशा पुष्कळशा हातचलाख्या दाखवू शकतात ज्यांना सामान्य लोक चमत्कार समजू लागतात. परंतु प्राकृतिक नियमांविरुद्ध कोणतीही घटना घड शकत नाही. अशा पुष्कळच गोष्टी आहे ज्या प्राकृतिक नियमानुसारच घडतात.
परंतु त्या चमत्कारासारख्या दिसतात, कारण त्यावेळी त्या प्राकृतिक नियमांविषयीचे ज्ञान अवगत झालेले नसते. त्या नियमांचा शोध लागल्यानंतर त्या घटनांना चमत्कार असे संबोधन देणे बंद होते. जसे वीज, रेडिओ, टेलिव्हिजन, विमान, टेलिफोन, सिनेमा इत्यादी याचा शोध लागण्यापूर्वी त्यांना काल्पनिक वस्तूच समजल्या जात असे. बुद्धांनी अद्भुत चमत्कार करून दाखविण्यास उत्तेजन दिले नाही. ज्यांना चमत्काराच्या मुळाशी असलेल्या तत्वांची ओळख नसेल त्यांच्या मनात चमत्कारामुळे गोंधळ उत्पन्न होईल असे आणून चमत्कार दाखविणाऱ्यांना त्यांनी निरुत्साहित केले व मज्जाव केला. शिवाय लोकांची चमत्काराबद्दल उगाचच जिज्ञासा वाढते व ज्याला इद्धी प्राप्त असेल त्याला त्याचा डौल दाखवावासा वाटतो. एवढेच नव्हे तर निम्न दर्जाची इडी म्हणजे लौकिक विद्येमध्ये पारंगत असलेले काही जादूगार आणि चेटके देखील अद्भुत चमत्कारासारखा दुसरा चमत्कार दाखवून लोकांना फसवू शकतात. अलौकिक इसी प्राप्त झाली असल्याचे खोटेनाटेच जर एखाद्या भिक्खने सांगितले तर त्यास अक्षम्य पाप समजले पाहिजे असे तेविज्ञज सूत्रात सांगितले आहे. बौद्ध धम्मीय चिन्हे. भगवान बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन व पुनीत झालेल्या विविध ऐतिहासिक धम्मस्थळांचा अभ्यास करीत असताना बौद्ध धम्मातील विविध चिन्हे व प्रतीकांचा अभ्यास करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर बौद्ध संस्कृतीमध्ये विविध चिन्हे व प्रतीकांची निर्मिती झाली. सम्राट अशोकांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केल्यानंतर धम्म प्रचार व प्रसारासोबत या चिन्हांचा व प्रतीकांचा पण प्रचार झाला. या चिन्ह व प्रतीकांच्या माध्यमातून बौद्ध धम्म व तत्वज्ञान वा भगवान बुद्धांच्या जीवनातील एखादा प्रसंग प्रदर्शित केला जात असे. तथागत बुद्ध यांच्या महापरिनिर्वाणानंतर निर्माण झालेल्या बौद्ध संस्कृतीमध्ये बौद्ध धम्मियांनी तथागत बुद्ध यांच्याऐवजी त्यांच्या जीवनाशी संबंधी प्रतीक चिन्हांची निर्मिती केली आणि त्या प्रतीकांनी शिल्पकलेमध्ये अंकन केले. बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर बुद्ध तत्वज्ञान विविध चिन्हाद्वारे अंकित करण्यात आले. धम्माचा प्रसार करण्यासाठी या चिन्हांची खूप मदत झाली. जेथे जेथे ही धम्माची रूपके आढळून आली तेथे तेथे बुद्धिझम बहरला होता हे ध्यानी ठेवावे. बौद्ध धम्मीय चिन्हे. 1 हत्ती, सिद्धार्थ गौतमाचा जन्म. 2 कमळ, सिद्धार्थ गौतमाचा जन्म. 3 घोडा, सिद्धार्थाचे महाभिनिष्क्रमण गृहत्याग. 4 बोधिवृक्ष, सिद्धार्थाचे गौतमांना बुद्धत्व प्राप्ती. 5 धम्मचक्र, धम्मचक्रवर्तन. 6 स्तूप, तथागत बुद्ध यांचे महापरिनिर्वाण. 7 चैत्य, तथागत बुद्ध यांचे महापरिनिर्वाण. 8 त्रिरत्न, तथागत बुद्ध, धम्म व संघ यांचे प्रतीक. 9 बैल, शक्ती, अहिंसेचे प्रतीक. 10 सिंह, तथागत बुद्ध, शाक्यवंश, चतुर्दिशेला सिंहनाद अर्थात संपूर्ण जगभर बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार. बौद्ध संस्कृतीची अनेक चिन्हे रूपके आज इतर धर्मात काल्पनिक पौराणिक कथेच्या आड व धार्मिक व्यवहारात सामावून गेली आहे आणि त्यांचा अभ्यास करायला जावे तर शेवटी सगळी बौद्ध संस्कृतीच ठासून भरलेली दिसून येते. बौद्ध संस्कृतीमधील प्रतीक चिन्हांमधील हत्ती, स्तूप, त्रिरत्न, कमळ, चैत्यगृह, बोधिवृक्ष, बुद्धपदचिन्ह, सिंह, विहार, नंदीपाद असे 10 प्रतीकांचे अंकन उत्खननामध्ये आढळून आले. सातवाहन सम्राटांच्या राजवटीपर्यंत तथागत बुद्ध यांची प्रतिमाचे अंकन केल्या जात नव्हती. सातवाहन काळात तथागत बुद्ध यांच्याऐवजी बौद्ध संस्कृतीने निर्माण केलेले प्रतीक चिन्हे उत्खननात प्राप्त झालेली आहे. ईस पूर्व चौथ्या शतकापासून बुद्ध तत्वज्ञान चिन्हांच्या स्वरूपात दर्शविण्याची कला निर्माण झाली आणि मग बोधिवृक्ष, धम्मचक्र, बुद्धपदकमल आणि त्रिरत्न या चिन्हांद्वारे हीनयान पंथाचा धम्मप्रसार होऊ लागला. त्यानंतर ईस पहिल्या शतकापासून मानवी आकृतीत बुद्धांना साकारणे सुरू झाले. महायान पंथाची मथुरा आणि गांधार कला संस्कृती ही त्याची उत्कृष्ट उदाहरणे आहे. अनेक धार्मिक कार्यक्रमात ही चिन्हे रेखाटली जाऊ लागली, कोरली जाऊ लागली, घडविली जाऊ लागली. कमलपुष्प, धम्मचक्र ही जशी बौद्ध संस्कृतीची महत्त्वाची रूपके आहे, तसेच बुद्ध, धम्म आणि संघ यांचे प्रतीक म्हणून त्रिरत्न चिन्ह ही महत्त्वाचे आहे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.